श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकासाच्या मार्गावर चालण्यासाठी शांतता आवश्यक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मणिपूरमध्ये प्रतिपादन. मिझोराममधल्या पहिल्या रेल्वे मार्गाचंही उद्घाटन. नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीची सदस्या सुजाता हिचं तेलंगणा पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना. आणि आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत उद्या भारत आणि चीन यांच्यात सामना. विकासाच्या मार्गावर चालण्यासाठी शांतता आवश्यक आहे. आपली स्वप्न साकारण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मणिपूरमधल्या सर्व गटांना केलं. ते मणिपूरमध्ये एका सभेत बोलत होते. मणिपूर ही आशा आणि विकासाची भूमी आहे. मात्र इथल्या वांशिक हिंसाचाराच्या परिस्थितीत शांततेशिवाय विकास होऊ शकत नाही. म्हणूनच मणिपूरच्या विकासाकरता जातीय द्वेष, तणाव आणि संघर्ष संपुष्टात आणण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकार कायमच मणिपूरच्या जनतेच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
मुझे संतोष है कि हाल ही में हिल्स और वैली में अलग अलग ग्रुप्स के साथ समझौतों के लिए बातचीत की शुरुआत हुई है. मैं सभी संगठनों से अपील करूंगा कि शांति के रास्ते पर आगे बढ़कर अपने सपनों को पूरा करें.
त्याआधी त्यांनी चुराचंदपूर इथं 7,300 कोटी रुपयांच्या रस्ते, राष्ट्रीय महामार्ग, जल मल निस्सारण, मालमत्ता व्यवस्थापन सुधारणा, माहिती तंत्रज्ञान विषयक प्रकल्प, काम करणाऱ्या महिलांसाठीची वसतिगृह या आणि अशा क्षेत्रांशी संबंधित 19 विकास कामांचं भूमिपूजनही केलं. या प्रकल्पांमुळे पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांच्या बाबतीत मणिपूरमधल्या जनतेचं जीवनमान सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकार या प्रदेशातल्या दळणवळणीय जोडणीतल्या सुधारणा आणि विस्तारासाठी करत असलेल्या प्रयत्नांची माहितीही त्यांनी उपस्थितांना दिली. आपल्या मणिपूर भेटीत प्रधानमंत्र्यांनी काही विस्थापितांचीही भेट घेतली. या विस्थापितांमध्ये आपल्याला आशा आणि विश्वास दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. सकाळी त्यांनी मिझोरमच्या विकासात योगदान देणाऱ्या 9,000 कोटीहून अधिक खर्चाच्या महत्वाकांक्षी योजनांचा दूरस्थ पद्धतीनं प्रारंभ केला. यात मिझोराममधल्या बैरागी सायरंग या पहिल्या रेल्वेमार्गाचा समावेश आहे. सायरंग दिल्ली राजधानी एक्सप्रेस, सायरंग गुवाहाटी एक्सप्रेस आणि सायरंग कोलकाता एक्सप्रेस या तीन नव्या एक्सप्रेस रेल्वेगाड्यांनाही प्रधानमंत्री मोदी यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. संध्याकाळी गुवाहाटी इथं ज्येष्ठ आसामी गायक भारतरत्न डॉक्टर भूपेन हजारिका यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमातही प्रधानमंत्री सहभागी झाले. या कार्यक्रमात त्यांनी हजारिका यांच्या आसामी भाषेतल्या चरित्राचं तसंच त्यांच्या स्मरणार्थ तयार केलेलं नाणं आणि पोस्टाच्या तिकिटाचं अनावरण केलं.
देशातल्या सर्व विधानमंडळांमध्ये सार्वजनिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर अर्थपूर्ण चर्चा आणि वादविवाद व्हावे, तसंच सामाजिक आणि राष्ट्रीय हितासाठी माहितीपूर्ण निर्णय घेतले जावे, अशी अपेक्षा लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी व्यक्त केली. ते आज बंगळुरू इथं राष्ट्रकुल संसदीय संघाच्या 11व्या भारत विभाग परिषदेच्या समारोप सत्रात बोलत होते. सदनाची कार्यवाही आणि घेतले जाणारे निर्णय याबाबतची माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, असं ते म्हणाले. संसद सदस्यांनी आपल्या राजनैतिक बांधिलकीच्या पुढे जाऊन सामाजिक हितासाठी धोरणात्मक प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. अमृत सरोवर अभियानाअंतर्गत देशात 68,000 तलावांची निर्मिती झाली असल्याची माहिती सरकारनं प्रसिद्ध केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक जिल्ह्यात 75 अमृत सरोवरांची निर्मिती करण्याचं किंवा त्यांचं पुनरुज्जीवन करण्याचं उद्दिष्ट ठेवून एप्रिल 2022मध्ये हे अभियान सुरू केलं होतं. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकतंच अनेक क्षेत्रातल्या वस्तू आणि सेवा करात कपात करून सर्वसामान्यांना दिलासा दिला. जीएसटी कपात झाल्यामुळे अनेक व्यवसायाच्या वाढीसाठीही मदत होणार आहे. जीएसटी कपातीमुळे पर्यटन क्षेत्रावर होणाऱ्या परिणामाबाबत जाणून घेऊया.
नव्या सुधारणेनुसार हॉटेलमधल्या निवासावरच्या जीएसटीमध्ये कपात झाली आहे. यामुळे पर्यटकांना परवडणाऱ्या दरात हॉटेल्स उपलब्ध होतील आणि पर्यटनाला चालना मिळेल. तसंच हॉटेल, होमस्टे आणि अतिथीगृहामधल्या गुंतवणुकीतही वाढ होईल. त्याचप्रमाणे बस आणि मिनी बसच्या जीएसटी दरातही कपात झाल्यामुळे तिकीट दर कमी होतील. यामुळे पर्यटकांना प्रवास करण्यासाठी तसंच टूर अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांना प्रोत्साहन मिळून पर्यटन क्षेत्राला लाभ होईल.
कर्नाटकच्या हसन जिल्ह्यात काल संध्याकाळी गणेश मूर्ती विसर्जनासाठी आलेल्या गर्दीत एक मालवाहू ट्रक घुसून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला, तर 18हून अधिक जण जखमी झाले आहेत. समोरून येणाऱ्या दुचाकीला टाळताना हा अपघात झाला. या अपघातात चालकही जखमी झाला असून त्याला ताब्यात घेण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं असून प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत जाहीर केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनीही दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 43 वर्षांपासून भूमिगत असलेली नक्षलवादी सुजाता उर्फ पोतुला पद्मावती उर्फ कल्पना हिनं तेलंगणा पोलिसांसमोर शरणागती पत्करली. आरोग्याच्या कारणामुळे सुजाताने शरणागती पत्करल्याचं पोलीस महासंचालक जितेंद्र यांनी सांगितलं. सुजाता ही बंदी असलेल्या भाकप माओवादी या पक्षाची केंद्रीय समितीची सदस्य होती. नक्षलवादी चळवळीतला महत्त्वाचा नेता किशनजी याची ती पत्नी आहे.
युक्रेननं बाल्टिक समुद्रातील रशियाच्या सर्वात मोठ्या तेल टर्मिनलवर ड्रोन हल्ला केला. लेनिनग्राड प्रांतातील प्रिमोर्स्क बंदर, बाल्टिक पाईपलाईन सिस्टीम आणि रशियाचं सागरी निर्यात केंद्र इथं हे हल्ले करण्यात आले. तर युक्रेननं सोडलेले 221 ड्रोन रोखण्यात रशियाला यश आल्याचं रशियाचे संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. दुबई इथं होणारा हा सामना रात्री 8 वाजता सुरू होणार आहे. दोन्ही संघांनी स्पर्धेतला आपापला यापूर्वीचा सामना जिंकला आहे. या स्पर्धेत आज ब गटात अबुधाबी इथं श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात सामना होत आहे. नाणेफेक जिंकून श्रीलंकेनं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत उद्या भारताचा सामना चीनबरोबर होईल. आज जपानबरोबरचा भारताचा सामना बरोबरीत सुटला. चीनमध्ये हांगझू इथं झालेल्या सुपर फोर गटातल्या या अखेरच्या सामन्यात दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक गोल केला. भारताच्या ब्युटी डंगडंगने सुरुवातीलाच गोल केला, तर अखेरच्या क्वार्टरमध्ये जपानच्या शिहो कोबायाकावाने त्याला प्रत्युत्तर दिलं. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे. आज सकाळी उपांत्य फेरीत या जोडीनं चीन ताइपेईच्या जोडीचा 21-17, 21-15 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. अंतिम लढतीत सात्विक आणि चिराग यांचा सामना लिओंग वेई केंग आणि वांग चेंग जोडीशी होणार आहे. या स्पर्धेत लक्ष्य सेननं पुरुष एकेरीच्या अंतिम स्पर्धेत मजल मारली. त्याने उपांत्य फेरीत तैवानच्या छोऊ तिएन चेन याचा 23-21, 22-20 असा पराभव केला. बीजिंगमध्ये सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ईशा सिंगने 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक पटकावलं आहे. ईशानं चीनच्या याओ चियानसून हिचा 1 गुणांनी पराभव केला. ईशाच्या सुवर्णपदकानंतर भारत पदक तालिकेत 5व्या क्रमांकावर पोहोचला आहे. दरम्यान पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायर पिस्तूलमध्ये भावेश शेखावतनं 22वं स्थान पटकावलं आहे, तर प्रदीप सिंग शेखावतनं 23वं स्थान पटकावलं आहे. इंग्लंडमध्ये लिव्हरपूल इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टीयुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या 3 महिला मुष्टीयोद्ध्यांनी आपापल्या गटात अंतिम फेरी गाठली आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात 48 किलो वजनी गटात भारताच्या मीनाक्षी हिनं मंगोलियाच्या खेळाडूला 5-0 असं नमवलं, तर जास्मिन हिनं 57 किलो वजनी गटात ओमेलियाच्या केरोलविना हिला 5-0 असं पराभूत केलं. 80 किलो वजनी गटातही नुपूर हिनं तुर्कीच्या सेमा हिच्यावर विजय मिळवला. महिलांच्या 80 किलो वजनी गटात भारताची पूजा राणी हिनं देखील उपांत्य फेरी गाठली असून तिची लढत इंग्लंडच्या एमिली हिच्यासोबत होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
विकासाच्या मार्गावर चालण्यासाठी शांतता आवश्यक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मणिपूरमध्ये प्रतिपादन. मिझोरममधल्या पहिल्या रेल्वेमार्गाचंही उद्घाटन. नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीची सदस्या सुजाता हिचं तेलंगणा पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना. आणि आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत उद्या भारत आणि चीन यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.